या राज्यामध्ये नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेले असून लाईव्ह दिव्यकराच्या माध्यमातून आज आपण आहात माजलगाव शहरामध्ये. या शहरातील वार्ड क्रमांक 5 मधून संभाव्य उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे या भागाचे आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या माध्यमातून प्रदीप रेदासनी उर्फ छोटू अंकल म्हणून हे संभाव्य उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. सर्वसामान्य गोरगरिबाच्या हाकेला व म्हणून धावून येणारे छोटे अंकल असल्यामुळे त्यांनी या माजलगावच्या नगरपालिकेच्या सभागृहामध्ये पाठवतच म्हणून येथील 72 जनता पंढरपूरच्या विठ्ठलासारखी छोटे अंकल यांच्या पाठीमागे मतदार रूपी उभा राहून नक्कीच आपल्या लाडक्या वैभवशाली सुपुत्राला सभागृहामध्ये पाठवले शहराणार नाही. कारण विकास काय असतो, विकास कसा आणायचा, निधी कसा उपलब्ध करायचा याचे त्यांना चांगले ज्ञान असल्यामुळे येथील मायबाप जनतेला देखील वाटते की आमच्या हक्काचा नगरसेवक वार्ड क्रमांक 5 मध्ये पाहिजे म्हणून. आणि लाईव्ह दिव्यकरने सर्वे केला की वार्ड क्रमांक 5 संभाव्य पुढील नगरसेवक म्हणून कोण, येथील 85% लोकांची पसंती छोटे अंकल यांना आहे. कारण शांत संयमी आणि पाण्यासारखा निकाल चेहरा मनुष्याने छोटू अंकल यांच्याकडे पाहिले जाते. आणि या बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि माजलगाव शहराच्या धर्तीवर वार्ड क्रमांक 5 मध्ये जर विकास आणायचा असेल तर आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या अध्यक्षतेखाली छोटू अंकल यांना भावी नगरसेवक करायचे आहेत म्हणून येथील जनता आतुर झालेली आहे. तरी छोटू अंकल यांना आपण विचारू, जर येथील 72 जनतेने नगरपालिकेच्या सभागृहामध्ये आपल्याला पाठवले तर विकासापासून कोसो दूर असणारा वार्ड क्रमांक 5 हा विकासाचे मॉडेल करून विकासाची गंगा आणून दाखवाल का?
बिलकुल 100% हाच प्रयत्न राहील. याच्या आधी मी हाच प्रयत्न केला. मंगलनाथ कॉलनी असा एक प्रभाग आहे जो सगळ्यात हाय सोसायटी म्हणून माजलगाव शहरात बघितला जातो, पण आज तिथली अवस्था जर तुम्ही बघितली तर रस्ते नाले नाही आहेत अजिबात. त्याच्यासाठी मी वारंवार दादाची भेट घेऊन त्याचा पाठपुरावा केलेला आहे. त्यासाठी माझं काम चालू आहे. तिथे एका महिन्यात आम्ही खूप मोठं मंदिर असं कॉलनीतल्या लोकांनी मिळून आम्ही केलेलं आहे. वारंवार कॉलनीसाठी दिवे लावणे, मर्क्युरी लावणे किंवा पाण्याची दुर्व्यवस्था झाल्यास पाण्यासाठी प्रयत्न करणे, हे कामं माझे गल्लीतले लोक मला सांगत असतात आणि ते मी पाठपुराव्याने करत असतो. इथून पुढे करत राहील. कॉलनीतल्या लोकांनी जो विश्वास मला दाखवलेला आहे तसा त्यांनी इथून पुढे दाखवावा. त्यांच्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि त्यांच्या पूर्ण व्यवस्थेची, त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या दूर करण्याची पूर्णतः जबाबदारी मी घेतो आणि मी ती पूर्ण करेल. त्यांच्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही.
साहेब, नंबर 2चा प्रश्न या भागाचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या नेतृत्वाखाली आपण गेल्या अनेक वर्षापासून जरी काम करीत असल्यामुळे सन्माननीय आमदार साहेब आपल्याला तिकीट देतील का?
100% देतील अशी अपेक्षा आहे, कारण की माझं काम, माझ्या पूर्ण परिवाराचे काम, माझे मोठे बंधू या ठिकाणी तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आहेत, माझे दुसरे मोठे बंधू हे जैन समाजाचे तालुका अध्यक्ष आहेत आणि मी वारंवार त्यांच्या प्रत्येक कामात त्यांच्यासोबत असतो. त्यांनी सांगितलेले काम पूर्ण माझ्यासाठी आदेश असतो. त्यामुळे हे सगळं पाहता आणि मारवाडी समाजाचा घटक म्हणून ते मला उमेदवारी नक्की देतील अशी अपेक्षा आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न या भागाचे आमदार सन्माननीय सोळंके साहेब यांचे कारण पहिल्यापासूनच एकनिष्ठ घराणे म्हणून रेदासनी घराण्याकडे पाहिले जात असल्यामुळे आमदार साहेबाचा आपल्या पाठीमागे खंबीर आशीर्वाद असल्यामुळे आपण नक्कीच नगरसेवक होऊ शकतात. येथील जनतेने टाकलेल्या विश्वासात पात्र ठराल का?
100% ठरेल. तोच माझा प्रयत्न आत्ताही राहील, पुढेही राहील आणि आयुष्यभर राहील. कॉलनीतल्या लोकांसाठी, प्रभागातल्या लोकांसाठी मी सतत कार्यरत राहील. त्यांच्या समस्या सोडण्याचा पूर्णतः प्रयत्न करेल.
सदरील वार्ड क्रमांक 5 चे संभाव्य उमेदवार प्रदीप रेदासनी उर्फ छोटू अंकल सांगतात, येथील मायबाप जनतेने जर मला संधी दिली तर मग नक्की या माजलगाव शहराच्या धर्तीवर नगरपालिकेतील एक आदर्श वार्ड बनवून वार्ड क्रमांक 5 चा विकास करून विकासाची गंगा आणून एक मॉडेल करी अशी प्रकार लाईव्ह लोकांना माहिती देताना वार्ड क्रमांक 5 चे संभाव्य उमेदवार प्रदीप रेदासनी उर्फ छोटू अंकल लाईव्ह लोकांना माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य कॉलेज, बीड.